महाराष्ट्रामध्ये गेली अनेक दिवसापासून ऊसतोड कामगाराचे आंदोलन चालू असतात आणि आंदोलन चालू असताना प्रत्येक भाववाढीचा प्रश्न निघाला. कोणत्याही वस्तूचा भाव एवढा स्पीडनी वाढतो, परंतु जे कष्टकरी घाम गाळून ज्यांना ऊस तोडावा लागतो, रात्रीच्या तीन तीन वाजता फडात जावं लागतं, ज्यांना या महाराष्ट्रामधले साखर कारखाने चालवावे लागतात, ज्यांना या साखर सम्राटाचे पोटं भरावं लागतील, अशा ऊसतोड मजुरांचे आजही बेहाल आहेत. आज सत्तावीस टक्क्यावर त्यांचं कमिशन अडवून बसलेलं आहे. पन्नास टक्के हे भाववाढीचा दर मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका सर्व महाराष्ट्रातल्या ऊसतोड कामगारांनी, ऊसतोड मुकदमाने घेतलेली आहे आणि आमच्या संघटनेने सुद्धा घेतलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये पंचवीस तारखेपर्यंत हा निर्णय नाही झाला तर महाराष्ट्रातले सगळे कारखाने बंद करण्याचं आव्हान सगळ्या मुकदम, सगळ्या ऊसतोड कामगारांच्या संघटना आणि आम्ही जय भगवान महासंघाच्या माध्यमातून घेतलेला आहे. या पद्धतीने हा निर्णय न झाल्यास शंभर टक्के आम्ही रस्त्यावरची लढाई लढू. आणि लढाई जर लढायची असेल तर ही लढाई लढायची कुणी शिकवली तर या साखर सम्राटाच्या मालकांनी आम्हाला ही लढाई लढायची शिकवलेली आहे. ज्या पद्धतीने आंदोलनं झाली त्याच पद्धतीचं ऊसतोड कामगाराचं आंदोलन होईल, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. जर तुम्हाला या ऊसतोड कामगाराला न्याय देता येत नसेल तर आमच्या स्वतःच्या पोटाची पोटगी भरण्यासाठी आम्ही जे कष्ट करतोय त्याची मेहनतीचे पैसे मिळण्यासाठी जर मिळत नसेल तर आम्ही शंभर टक्के रस्त्यावरची लढाई लढू.
पंचवीस तारखेचा अल्टिमेटम आहे.
नाही, पंचवीस तारखेला आम्ही या महाराष्ट्रातले सगळे साखर साखर कारखाने बंद करणार आहेत. जर आम्ही ऊसतोड कामगार ऊसच तोडणार नाही आणि अनेक जागेवरचे प्रश्न आहेत. कालच मला एका कारखान्याहून फोन आला की एक ट्रक एका माणसाच्या ऊसतोड कामगाराच्या अंगावून गेली तरी त्याला साधे कारखाने बघायला जात नाहीत. ही दुर्दैव अवस्था आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आंदोलनं कशी करायची या महाराष्ट्रातल्या ज्या साखर सम्राट आहेत यांनी आम्हाला शिकवलंय, याच पद्धतीचे आंदोलन ऊसतोड कामगारांनी आम्ही मिळून करू, याच्यात कुठल्याही प्रकारचा प्रश्न नाही. त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे, या सरकारला विनंती आहे, या साखर सम्राटांना विनंती आहे की पंचवीस तारखेपर्यंत याच्यावर तोडगा काढा, नसता महाराष्ट्रामधले सगळे कारखाने शंभर टक्के बंद करू, हा विश्वास देतो.
ऊस तोडणाऱ्या कामगारांच्या प्रतिनिधींची आणि साखर संघाच्या प्रतिनिधींची एक बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की पंचवीस तारखेपर्यंत जर याच्यात सन्मानजनक तोडगा निघाला नाही तर पंचवीस डिसेंबर पासून महाराष्ट्रातली सगळी साखर कारखाने बंद करण्याचा निर्णय झालेला आहे. गेली अनेक वर्ष झाला आम्ही दर तीन वर्षांनी जो करार करतो त्याच्यामध्ये आमची भूमिका अशी असते की ऊस तोडणाऱ्या कामांना किमान समान वेतन दिलं गेलं पाहिजे. इतर राज्यामध्ये ऊस तोडणाऱ्या लोकांना जी मजुरी मिळते ती तरी दिली गेली पाहिजे. किंबहुना तुम्ही ज्या हार्वेस्टरला पाचशे बारा पाचशे पंधरा रुपये देता तेवढी तरी मजुरी तुम्ही ऊस तोड कामगारांना दिली पाहिजे. दुर्दैवानं साखर संघ आणि सरकार हे दोघंही या बाबतीत उदासीन आहेत आणि म्हणून आमच्या आतापर्यंत तीन बैठका झाल्या. त्यांनी सुरुवातीला सात टक्क्याचा प्रस्ताव मांडला, नंतर तो त्यांनी चौदा टक्क्यावर आणला, नंतर त्यांनी चोवीस टक्क्यावर आणला. आम्ही शंभर टक्क्यावर ऐंशी टक्क्यावर आलो, ऐंशी टक्क्यावर साठ टक्क्यावर आलो, साठ टक्क्यावर पंचावन्न टक्क्यावर आलो. आता आमची एकमुखी मागणी आहे की पन्नास टक्के किमान त्यांच्या मजुरीमध्ये वाढ झाली पाहिजे आणि जर ती झाली नाही तर पंचवीस डिसेंबरला संप हा अटळ आहे, कोयता बंद होईल आणि कोयता बंद झाल्यानंतर साखर कारखाने आजही बंद स्थितीमध्ये आहेत, पुन्हा पूर्णपणे बंद होतील आणि त्याची सगळी जबाबदारी ही साखर कारखानदारांची आणि साखर संघाची असेल. कारण साखर संघाला आम्ही विनंती केलेली आहे की कोणताही लवाद न नेमता आमच्याशी तुम्ही थेट बोलणी केली पाहिजे आणि ऊस तोडणाऱ्या संघटनेबरोबरच हा करार झाला पाहिजे आणि तो पंचवीस तारखेपूर्वी व्हावा ही आमची विनंती आहे. नसता आम्हाला नाही विलाज असतो साखर कारखान्यावरच्या मजुरांना कोयता बंद करा असा निरोप द्यावा लागेल, ही आमची विनंती आहे.